गोदावरी नदीत एकोणतीस वर्षाचा युवक वाहून गेल्याची दुर्घटना घडली आहे. मागील दोन दिवसांपासून नाशिक शहरासह धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू झालाय. सततच्या पावसानं नाशिक शहराला पाणी पुरवठा करणारे गंगापूर धरण ऐंशी टक्के भरलंय. त्यामुळे गंगापूर धरणातून चारशे क्युसेस वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. त्यामुळे गोदावरी दुथडी भरून वाहू लागली आहे. त्यातच आज दीप अमावस्या असल्याने रामकुंड परिसरातील निळकंठेश्वर मंदिरात पूजा करण्यासाठी आलेला एक एकोणतीस वर्षीय युवक गोदावरी नदीच्या पाण्यात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. यज्ञेश पवार असं वाहून गेलेल्या युवकाचं नाव आहे. यज्ञेश हा महावितरण कंपनीत इंजिनियर होता. स्थानिक तरुणांनी त्यास वाचवण्याचा मोठा प्रयत्न केला, मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं अडथळा येत होता. डोळ्यादेखतच पोटचा गोळा वाहून गेल्यानं यज्ञेशच्या आईनं हंबरडा फोडला.
अहो, पूजाला आले होता, पूजा झाले, हात पाय आंघोळ करायला आला आणि पाण्याची बादली वतली, त्याचा पाय निसटला. निसटला तर इनी म्हणे आपला येदू गेला म्हणे. तर पुढे अशी एक टांग अशी पुढे आला, एक पाय दिसला त्याचा, माझा मुलगा गेला.
किती वेळ झाला साधारण?
एक तास होत आला.
तुम्ही इथं मदतीसाठी लोकांना प्रयत्न केले?
काय नाही, मी तो इथून का आडवा टोकला, कोणी नाही पुढे, पोरं हे करायला लागले, कोण नाही मला मदत केली माझ्या पोराला हे करण्यासाठी.
काय वय आहे? काय करायचं तो?
एकोणतीस वर्षाचा एम एस सी बी मध्ये इंजिनियर आहे ना, ज्युनियर इंजिनियर.
तुम्ही कशासाठी आले ते?
पूजासाठी आले होते.
पूजा करता करता पाणी.
करावून केली होती पूजा, आंघोळ करायला लागला, आंघोळीला आला होता आणि मागे मी तांब्यात ते घेऊन येऊ, माझा भाऊ गेला निष्ठून.
स्थानिक नागरिकांनी तात्काळ पंचवटी पोलीस आणि अग्निशमन दलाला घटनेची माहिती दिली. त्यानंतर पंचवटी पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी गाडगेबाबा पूल ते तपोवनपर्यंत शोध घेतला. मात्र गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग आणखी वाढल्यानं शोध मोहीम थांबवावी लागली. अजूनही पाऊस सुरू असल्यानं गंगापूर धरणातून आणखी जास्त क्युसेस वेगानं पाणी सोडलं जाणार आहे. पुराच्या पाण्यात कोणीही स्टंटबाजी करू नये, तसेच खबरदारी म्हणून गोदाकाठच्या नागरिकांना स्थानिक प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. Bureau report, nine news Maharashtra.